मैदानी चाचणीचा सराव शक्यतो बरेच विद्यार्थी सकाळी सकाळी करत असतात, पण माझं वैयक्तिक मत आहे की सकाळी सकाळी मैदानी चाचणी केल्याचे अनेक तोटे आहेत. विशेषतः ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड आधीच 45च्या आसपास आहे किंवा मुलींमध्ये 40च्या आसपास आहे, तुम्ही सकाळी सकाळी ग्राउंडला जाऊ नका. त्याचे तोटे काय काय होते बघून घ्या. पहिली गोष्ट, तुम्हाला थकवा येतो. सकाळी सकाळी तुम्ही उठताय, आवरताय, 2-3 तास तिकडे ग्राउंडला घालवताय आणि तिथे गेल्यानंतर बाकीच्या लोकांसोबत गप्पा टप्पा मारताय, आल्यानंतर प्रचंड थकून येत आहे. थकवा आला की तुमचा अभ्यास व्यवस्थित होत नाही, तुम्हाला झोप लागते आणि जे तुम्ही वाचताय ते लक्षात राहत नाही. त्याऐवजी तुम्ही ज्या सकाळी गप्पा केल्यात त्या गप्पा तुम्हाला आठवतात, कारण मानवी मेंदू आहे. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत आणि ह्या गोष्टी तुम्ही स्वतः समजून घ्या की खरंच असं होतंय का. उठले, उठून लगेच अभ्यासाला लागले. अभ्यासाला लागलं काय होतं, तुमची झोप झालेली असते आणि झोप झाल्यानंतर तुमचा मेंदू एकदम फुल चार्ज झालेला असतो. आणि अशा वेळेस जर तुम्ही मेंदूला योग्य कामाला लावलं तर तुमचा मेंदू जे वाचतोय ते बऱ्यापैकी लक्षात ठेवतो आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमचा स्कोअर वाढवण्यात होतोय. विशेषतः ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर आधीच चांगला येतोय मैदानी चाचणीचा, त्यांनी सकाळी उठल्या उठल्या अभ्यासालाच लागा. तुम्ही सकाळी सकाळी 2-3 तास अभ्यास केला, 11 वाजेपर्यंत तुम्हाला असं वाटलं की माझा अभ्यास चांगला झालाय, तर तिथून पुढे तुमचा दिवसभराचा कॉन्फिडन्स चांगला राहतो, तुमचा दिवस चांगला जातो, तुम्हाला अजून अभ्यासावं वाटतं. पुढची गोष्ट आहे की तुमचा कॉन्फिडन्स वाढल्यामुळे तुम्हाला मैदानी चाचणीचं सुद्धा असं रिलॅक्सेशन वाटतं, काय टेन्शन वाटत नाही. मी जेव्हा गावाकडे अभ्यासाला होतो, गावाकडे असताना सकाळी सकाळी जनावरांचा आवाज यायचा, कुत्र्यांचा आवाज यायचा, ऑटोमॅटिक मी 5लाच उठायचो. सकाळी 10 वाजेपर्यंत माझा 4 तास अभ्यास झालेला असायचा आणि त्याचा फायदा काय होतोय की सकाळी सकाळी जे वाचलेलं असायचं ते सहज लक्षात राहायचं. त्याच्यामुळे एकदम शेतात बसून खूप लवकर खूप चांगला अभ्यास झाला आणि त्याचा फायदा मला पुढं पण झाला. त्यासाठी सांगतोय, सकाळी सकाळी उठून जर तुमची मैदानी चाचणी चांगली नसेल तर एक वेळेस तुम्ही सकाळी जा, पण जनरली तुम्ही सकाळी मैदानी चाचणीला जाऊ नका, असं माझं वैयक्तिक मत आहे. जेणेकरून तुमचा सकाळी सकाळी उठून अभ्यास चांगला होईल, अभ्यास केलेला लक्षात राहील आणि लक्षात राहिल्यामुळे तुमचा स्कोर वाढेल. त्यासाठी शक्यतो मैदानी चाचणीला संध्याकाळी जा. आठवड्यातून एखाद्या दिवशी तुम्ही सकाळी पण जाऊ शकता, कारण जनरली आपली मैदानी चाचणी सकाळी असते. परंतु ते आपण एकदम परीक्षा जवळ आल्यावर सुद्धा तेवढी सवय लावू शकतो मागच्या 8-10 दिवसामध्ये. 2 टाइम मैदानी चाचणीला मात्र कोणीही जाऊ नका. 2 टाइम मैदानी चाचणी केली तर बॉडीला प्रचंड थकवा येतो, बॉडी रिकव्हर होत नाही. तुम्हाला जर खरोखर गरज असेल तर तुम्ही जाऊ शकताय, परंतु एवढी मैदानी चाचणी केली तर तुमचा मेंदू व्यवस्थित चालतच नाही, अभ्यासच होत नाही आणि नुसतं पळून उपयोग नाही. तुमचं डोकं पण चाललं पाहिजे, तुम्हाला लेखीला पण स्कोर आला पाहिजे. त्यासाठी शक्यतो माझं वैयक्तिक मत आहे की सकाळची मैदानी चाचणी टाळा. गरज असेल तरच सकाळी मैदानी चाचणीला जा, शक्यतो संध्याकाळी गेलेलं चांगलं. म्हणजे मैदानी चाचणीला गेले, तिथून आले, जेवण केलं, थोडंफार काही बघितलं इकडे तिकडं आणि गप झोपून घेतलं, म्हणजे सलग तुमचा 10-12 तास अभ्यास होईल आणि सलग तुमची 1-2 तास काय असेल ती मैदानी चाचणी होईल, ज्याचा फायदा तुम्हाला 100% होईल. तुम्ही एकदा अंमलात आणून बघा, फायदा झाला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही झाला तर सकाळी सकाळी उठून 2-3 तास पळत जा.